नमस्कार, khabar janta tak मध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
आमचे मित्र नरखेडचे जाकीर शेख, त्यांचा दोन वर्षाचा नातू बेडवरून पडला, त्याला ऍडमिट करत त्याला दवाखान्यामध्ये घेऊन गेलो असता त्या माणसाने निर्दयपणे वरून पाहत होता, घराच्या वरून, पण खाली आला नाही. दोन तास तो पोरगा खाली उभा होता, दोन तास त्या पोराला घेऊन लोक, घरचे लोक, महिला होत्या घरच्या, ती आई होती, ती आजी होती, त्याने शेवटी काही इलाज केला नाही. शेवटी आम्ही काटोलला डॉक्टर आशिष देशमुख यांचं लता मंगेशकर हॉस्पिटलमध्ये तिथं त्याला नेलं, त्याचा एक्सरे काढला, त्याचं ट्रीटमेंट केलं, प्रायमरी ट्रीटमेंट, आणि त्याला नंतर आम्ही घरी परत पाठवलं. हे ते हे एक छोटंसं प्रकरण आहे. गेल्या सहा महिने चार महिने चार महिन्याच्या आधी चार महिन्याच्या आधी शाळेचे छोटे मुलं जे राहतात त्यांच्या बसचा ऍक्सिडेंट झाला गोबडपेठला, सात आठ मुलं त्यामध्ये जखमी झाले.
घुबडपेठ जवळ
काही काही लोकांचे काही काही मुलांचे अजून हात अजून जुळायचे आहे, हात जुळायचा अजूनपर्यंत. त्याही पोराचं त्यांना प्रायव्हेट ट्रीटमेंट करायला मनाई केली त्यावेळेस, मी हात लावणार नाही. त्याही वेळेस त्यांनी निर्दयपणाचा कळस घातला होता. त्यांनी त्यावेळेस लोकांनी मारलं पण होतं त्यावेळेस डॉक्टरला. हे सात पोरं समोर चिल्ल हे होते, कळवत होते, त्यांचे आई वडील त्याला घेऊन होते, पण त्यांनी हात लावला नाही.
दवाखाना
म्हणजे मी हात लावणार नाही, मी ड्रेसिंग करणार नाही. लोकांनी म्हटलं की तू साधं ड्रेसिंग कर, आम्ही हा आम्ही ड्रेसिंग कर, त्याला नॉर्मल ट्रीटमेंट करा म्हणे, आम्ही नागपूर पाठवतो.
क्लिअर इन्कार केला होता, क्लिअर इन्कार केला होता.
नाही, त्यांनी हात लावला शेवटपर्यंत. असे कितीतरी प्रकरण, एक ना अनेक प्रकरण आहे. आमचे मारुती वावरकर आमच्या काटोलचे, त्या माणसाचा पाय त्या माणसाने सडून टाकला. तो गेला अकरा महिन्यापासून तो माणूस बेडवर पडलेला आहे. हे पहा, त्या माणसाचा पाय, पैसे नगदी घेते, पैसे एक रुपयाला कोणावर उधारी करत नाही, कोणावर विश्वास नाही, म्हणते विश्वास करणं आमचं काम नाहीये. अकरा महिन्यापासून हा माणूस बेडवर आहे. त्या पूर्ण पूर्ण परिवार डिस्टर्ब आहे त्या माणसाचा. दुसरे मारुती हे आमच्या यांचा हात यांचा हात तेढा करून ठेवला आहे. असे एक ना अनेक प्रकरण आहेत डॉक्टरचे, पण त्या डॉक्टरवर अजूनपर्यंत कार त्या डॉक्टरवर अजूनपर्यंत कारवाई का होत नाही, त्याच्यावर पोलीस ऍक्शन का घेत नाही, त्याच्या विरोधात कुठलाही पत्रकार का लिहित नाही, असे एक गंभीर गंभीर प्रश्न आहे. म्हणजे कोणाचं कोणासोबत कुठं सेटलमेंट आहे, कोणाचं कुठं कुठं सूत जुळलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा आपण आम्ही सगळ्यांना आजपर्यंत न्याय मागितला, पण आता आम्हाला सगळ्यात आशीची न्यायाच्या पेक्षा आम्हाला तुमच्याकडून आहे. ज्येष्ठ सगळे तुम्ही ज्येष्ठ लोक आहात, तुम्हाला सगळ्या प्रकारची जाण आहे, म्हणून तुम्ही ह्या प्रकरणात जातीनं लक्ष घालून जातीनं लक्ष घालून समोर किती या प्रकरणाला वाढवायचं आहे, किती तुम्हाला हे द्यायचं आहे, हे सगळं तुमच्यावर याच्यावर डिपेंड आहे.
यापूर्वी सुद्धा त्या डॉक्टरच्या विरोधामध्ये आंदोलन झालेले होते, परंतु कारवाई झाली नाही. हो, आता राज्यामध्ये तुमची सरकार आहे, मुख्यमंत्री तुमचे आहेत आणि तुमचा एक विभाग आहे हेल्थच्या संदर्भामध्ये, आता काय पुढचं काय पाहतो?
आता आमचं पुढचं पाऊल हेच राहणार आहे. आता आम्ही जिल्हा जिल्हा तीन दिवसाआधी जिल्हा चिकित्सा प्रशासनाला आम्ही डेप्युटेशन दिलं. त्यांनी सांगितलं अतिशय गंभीर विषय आहे, याच्यावर कडकात कडक कारवाई झाली पाहिजे. त्याच्यानंतर आम्ही आपले ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक हर्षक उपाध्याय साहेब आहे, एस पी साहेब, त्यांना पण आज डेप्युटेशन दिलं. त्यांनी त्यांनी सांगितलं का ते कोणाला भेटायला सांगितलं त्यांनी त्यांनी रुगवानी साहेबांना भेटून सगळं जसं आता त्यांनी सांगितलं, तर रुगवानी साहेबांना भेटून त्याच्यावर करून तिथून जर तो रिपोर्ट आला, आम्ही यावर तातडीने एफ आय आर दाखल करू अशा सूचना आम्हाला त्यांनी दिल्या. आता आम्ही तीन दिवस वाट पाहू आणि शुक्रवारपासून आम्ही उपोषण करू आणि वर सगळं शिंदे साहेबांकडे आम्ही सगळं ते पोहोचवणार आहे यावेळेस.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.